बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताहाची चर्चा जगभरात होत असते. आता यंदा होणाऱ्या सप्ताहासाठी गोदावरी नदी काठाजवळ या जागेची पाहणी करण्यात आली आहे. गोदावरी नदी काठाजवळ निसर्गरम्य वातावरणात यंदाचा वारकऱ्यांचा भव्य दिव्य होत असलेला हा महाकुंभ एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने होण्याची दाट शक्यता आहे. यासाठी पूर्वतयारी देखील आता सुरू झालेली आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आशिया खंडातील सर्वात मोठा सप्ताह म्हणून ओळख असलेल्या या सप्ताहाची नोंद गिनीज बुक ऑफ इंडिया या विश्वविक्रम रेकॉर्ड पुस्तकात झाली आहे. यावर्षी होत असलेल्या एकशे अठ्याहत्तराव्या योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह गोदावरीच्या तीरावर असलेल्या शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजारठाण, हमरापूर, अव्वलगाव, भामाठाण आणि कमलपूर या भागात होण्याची दाट शक्यता आहे. आता या पंचक्रोशीत या सप्ताह होण्याचं नियोजन आता सुरू आहे. यासाठी तारीख पंधरा मार्च रोजी महंत Ramgiri Maharaj यांच्या समवेत भक्त मंडळानं स्थळ म्हणजेच जागेची पाहणी केली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असं आहे की हा वारकऱ्यांचा महाकुंभ समजला जाणारा योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह आशिया खंडातील सर्वात मोठा सप्ताह मानला जातो, ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ इंडिया या ठिकाणी घेतली गेली आहे. लाखो वारकरी या महाकुंभासाठी हजर असतात. रात्रंदिवस भजन, कीर्तन आणि सत्संग असे विविध दैनंदिन कार्यक्रम सुरू असतात. या सप्ताहाचे प्रमुख दहा हजार टाळकरी हे आकर्षण केंद्रबिंदू एकाच वेळेला भजन करत असतात. दररोज दीडशे ते दोनशे गावातून बाजरीच्या, गव्हाच्या आणि ज्वारीच्या भाकरी या ठिकाणी आणल्या जातात. दररोज लाखो भाविकांना टँकरमधून आमटीचा, भाकरीचा महाप्रसाद दिला जातो. हा सप्ताह आमच्याच परिसरात व्हावा यासाठी अनेक भाविकांची मागणी असते. या वर्षीच्या गंगाथडीच्या पंचक्रोशीतील हजारो भाविकांची अनेक वर्षांपासून ही मागणी होती. महंत Ramgiri Maharaj यांचाही वास्तव्य या ठिकाणी आहे. या परिसरात आशुतोष महाराज मंदिर या परिसरातील आश्रमात चौदा वर्ष महंत राहिले आहेत. त्यामुळे आम्हाला सप्ताह मिळावा ही आग्रही मागणी असल्यानं महंत Ramgiri Maharaj यांनी दिनांक पंधरा मार्च रोजी शनिदेवगाव येथील शनी मंदिरापासून तर थेट बाजारठाण येथील आशुतोष महादेव मंदिरापर्यंतचा हजारो एकर परिसराची पाहणी केली. गोदावरीच्या काठी विविध पुरातन मंदिर आहेत, या स्थळांची सुद्धा त्यांनी पाहणी केली आहे. महाराजांनी सप्ताह याच परिसरात करण्याचे सकारात्मक संकेत दिल्याचं ग्रामस्थ सांगतायत. उपस्थित भाविकांच्या मते या ठिकाणी सप्ताह होईल तरी सुद्धा दोन्ही गावातील मध्यवर्ती असलेले देवस्थान म्हणजेच रामेश्वर महादेव मंदिर या परिसरात सप्ताहाचे मध्यवर्ती ठिकाण असेल. याच परिसरात भजन कीर्तन मंडप उभारणीसाठी स्थळ पाहणी करण्यात आली आहे. यावरून या वर्षीचा वारकऱ्यांचा महाकुंभ समजला जाणारा योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह याच पंचक्रोशीत होणार असं दिसतंय. गंगागिरीजी महाराजांच्या परंपरेत सप्ताह निश्चिती पुणतांबा येथील कीर्तनात सप्ताहाच्या पंधरा दिवस अगोदर एकादशीच्या दिवशी जाहीर करण्यात येते. मात्र फक्त पूर्वतयारी म्हणून हे स्थळ पाहणी करण्यात आली आहे असं महंत रामगिरीजी महाराज यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये रामदरबार आश्रमाचे महंत हरिशरण गिरीजी महाराज, शिवगिरीजी आश्रमाचे महंत संदीपान महाराज, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज, योगानंद महाराज, आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, शिक्षण व आरोग्य सभापती अविनाश पाटील गलांडे यांच्यासह पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येनं भाविक यावेळी उपस्थित होते.